की तुमच्या कौशल्य विभागात जावा. आणि सर एक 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 अजून तुम्हाला कहाणी मस्त आहे. BMC मध्ये एक घटना आहे. BMC मध्ये 18 प्रशिक्षणार्थी होते. 18 प्रशिक्षणार्थ्यांचा जो कालावधी होता तो आपला GR केव्हा आला होता? 11 मेला आला होता, बरोबर? 11 मेला आपला GR आला, 11, सॉरी, 11 मार्चला तो GR आला होता. आणि त्यांचं प्रशिक्षण हे 6 महिन्याचं प्रशिक्षण 11 मार्चच्या नंतर संपले, 12 का 13 मार्चला. तिथे काय झालं कसं माहिती आहे का सर? जे कौशल्य विभाग आहे त्यांनी सांगितलं की तुम्ही रिजॉइनिंग तुम्हाला गरज नाही आहे, तुम्ही कंटिन्यूमध्ये आहात. त्याच्यामुळे त्यांचं पोर्टलवरती नाव आहे. पण आस्थापनेने काय केलं माहिती आहे का? त्यांना जॉईनिंगच दिली नाही. आता नंतर बघा त्या मजा, अजून 3 महिने झाले, 3 महिन्यानंतर म्हणतात की आस्थापन आम्ही तुम्हाला घेतो, पण 3 महिन्याचा पेमेंट देणार नाही. कारण कौशल्य विकास काय म्हणतंय, तुम्ही जॉईन आहात. आणि आस्थापना काय म्हणते,
तुम्हाला घेणार नाही, अबसेंट आहात.
तुम्ही 3 महिने अबसेंट आहात, म्हणजे जॉईनच नाहीत.
या सरकारची आणखी एक गोष्ट सांगते तुम्हाला, या सरकारनं काय केलंय, आपल्या पास्ट मध्ये खूप काळापूर्वी काय होतं, इंग्रजाचं एक वाक्य होतं, तोडो आणि जोडो.
अशी अवस्था आहे सर.
आपल्या प्रशिक्षणार्थीमध्ये काय केलंय, अगोदर इतर आस्थापनेवालीला जॉईनिंग दिली आणि शिक्षकांना आता जून मध्ये दिली. का दिली माहिती आहे? आपल्या आस्थापनेमध्ये बाकीच्या आणि शिक्षकांच्या आस्थापनेमध्ये फूट पडावी सर्वप्रथम. असं का केलं सांगा? का गव्हर्नमेंटचे जे शिक्षक आहेत त्यांना जून एप्रिल मध्ये सुट्ट्या असतात का पेमेंटला त्यांच्या? त्यांना जून मधून स्टार्ट करतं का? हे सरकारचं डोकं आहे की प्रशिक्षणार्थीमध्ये फूट व्हावी. प्रशिक्षणार्थी हे म्हणावं बाकीचे अजून आम्हाला 5 महिन्याचा कार्यकाल आहे, बघू आम्ही शेवटला लढू तेव्हा. आणि बाकीचे जे आहेत ना, आम्ही आता लढू, आता 50 तवा 50 फूट पडून गेली ना, त्यांना आपल्याला एकत्र येऊ द्यायचं नाहीये. जे आज एकीचं बळ आहे ना, मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगते, हे एकीचं बळ आज तुम्ही जर दाखवलं ना सीएम साहेबाला, आपला सकाळी GR नाही निघाला तर मला बोला तुम्ही.
सर, मॅडमनी जो पास्ट शब्द वापरला ना तो इतका इम्पॉर्टंट आहे, त्याचं मी तुम्हाला सविस्तर विश्लेषण सांगतो. माझा 2000 माझी मिसेस आहे याच्यामध्ये, मी माझ्या मिसेसला घेऊन आलेलं आहे, माझं सगळं कुटुंब आणलेलं आहे. तर मी सांगतो तुम्हाला, माझं 2009चं D.Ed आहे. D.Ed झालं 2002 मे 2010ला D.Ed complete झालं. कंप्लीट झाल्यानंतर आमचे जे दरवर्षी 12,000 विद्यार्थी बाहेर पडत होते D.Ed करून, त्याच्यासाठी आम्हाला 6 महिन्याची इंटर्नशिप केली. 6-6 महिने असे आम्हाला 2 वर्ष दिले. आम्हाला 1 वर्ष दिलं, आमच्या नंतरच्या बॅचला 1 वर्ष दिलं आणि अगोदरच्या बॅचला 1 वर्ष दिलं. ती बॅच अजूनही खड्ड्यातच आहे, ती बॅच अजून वरी आलेली नाही, कारण आमची कोणती संघटना झालेली नव्हती, आमचं कुठलंही काही झालं नव्हतं. तर त्यासाठी तुम्हाला एक विनंती आहे माझी सगळ्यांना, मोडा पण वाकू नका.
मोडले तरी चालेल. स्वामी रामानंद तीर्थ म्हणतात, SRT मधले स्वामी रामानंद तीर्थ म्हणतात, मोडेन पण वाकणार नाही. तसंच तुम्ही करा, कारण आमचे जीवन काय आहे, आम्ही एक रुपयासुद्धा आम्हाला कुठली इन्कम नाही, तरी आम्ही 10 वर्षे आमचे 14 वर्षे गेलेत, आम्ही कसे जगत आहोत हे आमच्या मायबापाला माहीत आहे. मित्रांनो, माझी काय अवस्था आहे, माझीच नाही, माझे तमाम जे पोरं आहेत, D.Ed B.Ed झालेले, D.Ed B.Ed झालेले जेवढे तमाम मुलं आहेत ते आज घरी आहेत. घरी ते एक कोणी ढोरं वळते, कोणी शेतामध्ये काम करते, याची अवस्था इतकी बिकट झालेली आहे. त्याच्यासाठी मी इथं आज आझाद मैदानावर तुमच्यासाठी आलेलो आहे. मी माझ्या मिसेससाठी मी आज माझ्या गावातल्या शाळेमध्ये जातो. अजून मी 6 महिने काम करत आहे, मी एकही दिवस सुट्टी टाकलेली नाही, पण या आझाद मैदानावर येण्यासाठी 2 दिवस सुट्टी टाकली. याचं कारण असं आहे की मी 6 महिने एकही दिवस सुट्टी नाही टाकली, मी रेग्युलर काम करतो, माझ्या मिसेसला घेऊन जातो. माझा कुठलाही एक रुपयासुद्धा इन्कम नाही तिथं, फक्त जे काय आहे त्या 10,000 आम्ही जगतो.
म्हणजे मॅडम पण आहेत आणि तुम्ही पण काम.
मॅडम नाही, मी मॅडम काम करतात, मी फक्त तुमच्यासाठी आलेला आहे मॅडमला घेऊन इथं.
मला सांगा, ह्याच्यापैकी किती जणांचे आई वडील शिक्षक आहेत, किती जणांचे आई वडील डॉक्टर आहेत, किती जणांचे आई वडील आमदार आहेत, किती जणांचे आई वडील पोलीस आहेत, थांबा सर,
यासाठी मग मला एकच म्हणायचं आहे, मला
आणि शेतकरी किती जणांचे आहे ते
शेतकरी
थांबा, थांबा, थांबा.
सांगा.
किती जणांचे आहेत?
एक मिनिट, एक मिनिट,
बघा बघा सर, शेतकरी बघा, हे शेतकऱ्याचेच मुलं आहे सगळे.
एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका, इथं सगळ्या शेतकऱ्याचे लेकर आहे आपण.
एक मिनिट सर, सर मला काय म्हणायचंय, भूतकाळ आठवा.
मला सांगा, कुण्या आमदारचा लेकरू आर्मीवर जाऊन लढतंय सांगा बरं.
जर तुम्ही संघटना नाही केली, जर तुम्ही इकडे नाही फिरले तर तुमची अवस्था आमच्यासारखीच होईल. तुमची अवस्था काय होईल, आमच्यासारखीच होईल. कारण आमचे खूप बेकार दिवस झालेले आहेत. आज बारा बारी बारा दहा 120, 1,20,000 पोरं त्यांनी वाऱ्यावर सोडलेली आहेत आमचे, तर तुमचे तर एरी सोडतात. त्यासाठी तुम्ही हटू नका. जे सर्व प्रशिक्षणार्थी जे गावाकडे आहेत, जे घरी आहेत, तांड्या वस्ती वाडी आश्रमशाळेवर आहेत, हे सगळं सरकारला बंद करायचं आहे. त्यासाठी त्यांना.